लाडकी बहीण योजना ठीक आहे लाडकी योजनेचे पैसे ज्या ज्या बहिणींना आलेले नाही ठीक आहे तर त्यांनी मला कमेंट करा आणि ठीक आहे मी याबद्दल व्हिडिओ हात टाकला आहे तुम्हाला नेमकं किती आले ठीक आहे आणि आतापर्यंत तुम्हाला किती पैसे मिळाले आणि किती नाही मिळाले ठीक आहे ते सुद्धा कमेंट करा तर बघा आजचं आपलं टॉपिक आहे की लाडकी बहीण योजना नेमकं पैसे केव्हा येणार आहे तर मी तुम्हाला सांगणार आहे पुढे त्याआधी तुम्ही म्हणजे काय माहिती ग जेव्हा हे पैसे येणार आहे आणि मी तुम्हाला डेट दे सांगणार आहे बरोबर त्याच तारखेला पैसे येणार ठीक आहे पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि बेलायकर्स दावायला विसरू नका तसंच त्यामुळे काय होईल माहिती का माझे जे नवीन नवीन व्हिडिओ आहे जे अपडेट आहे ठीक आहे सरकारी नोकरीच्या झाल्या किंवा ज्या काही नवी नवीन अपडेट आहे ठीक आहे सरकार काहीतरी चेंजेस करत असतं ठीक आहे तर ते अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचणार तुम्हाला कळल की हो असं काहीतरी झालेलं आहे अपडेट ती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल त्यामुळं आणि तुम्ही सबस्क्राईब केला तर मला पण व्हिडिओ बनवण्यात इंटरेस्ट राहील ठीक आहे म्हणजे काय की मी मेहनत करते कारण की बघा लाडक्या बहिणीसाठी एकाही एकाही बहिणीचा व्हिडिओ आलेला नाहीये म्हणजे कसं सगळ्या माणसांनी व्हिडिओ बनवले सगळेच पुरुष मंडळी आहेत सगळे व्हिडिओ टाकतात की आता हप्ता येणार आहे तेव्हा हप्ता येणार आहे पण एकही बहीण अशी नाही की त्यांनी आपल्या बहिणीसाठी काहीतरी कार्य करत आहे ठीक आहे सगळे पुरुषच आहेत की ते व्हिडीओ टाकताय की हो आज हप्ता येईल तेव्हा हप्ता येईन पण एकही अशी नाही की तिने व्हिडिओ टाकलाय त्यामुळे मला वाटलं की आपण टाकावं कोणत्या तरी बहिणीची आपण हेल्प करतोय ठीक आहे करावं असं मला वाटतं मदत करावं जेणेकरून बहिणी माझ्या बहिणींपर्यंत जी बातमी आहे जी आहे जी खरी बातमी आहे तीच पोहोचाल आणि हप्ता केव्हा हप्ता केव्हा येणार आहे तर ती अपडेट मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे तर त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करून शेअर करा ठीक आहे तर बघा आजचा आपला टॉपिक आहे की नेमकं आता तुम्हाला आतापर्यंत तुम्हाला किती हप्ते मिळाले बघा दहा हप्ते मिळाले ठीक आहे तर या दहा हप्त्यामध्ये तुम्हाला नेमकं किती किती पैसे आले ठीक आहे कुणाची म्हणजे माझं मला तर असं वाटतंय की कुणाला बारा हजार आले कुणाला तेरा हजार आले ठीक आहे पण मी पण फॉर्म भरलेला आहे ठीक आहे तर मला माहिती आहे का दहा हप्ते बरोबर आलेले ठीक आहे पण हा जो मेचा हप्ता आहे तो अजून आलेला नाहीये तर याची जी अपडेट आहे याची जी न्यूज आहे याची जी डेट आहे तर मी ती तुम्हाला पुढे सांगणार आहे पण तुम्ही व्हिडिओ लास्ट पर्यंत ऐका जेणेकरून तुम्हाला ही जी महत्वाची अपडेट आहे ती कळ आणि तुमच्यापैकी ज्या अशा बहिणी आहेत ठीक आहे की ज्या बिचाऱ्या बहिणी दिवसभर बारा बारा घंटे आठ आठ घंटे काम करता कुणी शेतामध्ये जाता कुणी भांड्या घासण्यासाठी जाता म्हणजे माझं मत काय माहिती का की जे पैसे ठीके जे पैसे सरकार आपल्याला वितरण करते पण ते पैसे खरंच लाडक्या बहिणींना मिळत आहे का तुम्ही विचार करा खरंच आहे का कारण की ज्यांना या पैशाची गरज नाही त्यांना सुद्धाही पैसे आहे ठीक आहे आणि ज्या खरंच वंचित या पैशापासून म्हणजे बिचाऱ्यांना ज्या खरंच भाडे धुणे करून खूप काम करून त्या बिचाऱ्यांकडे पैसे सुद्धा नव्हते फॉर्म भरण्यासाठी कारण की माहिती का आता माझी पण परिस्थिती खूप बिकट आहे तुम्हाला असं वाटत असाल की मॅमचं घर आहे हे माझं घर नाहीये हे मी भाड्याने राहते मला भाडं द्यावं लागतं चार हजार रुपये घराचं आहे माझा तर बघा मी माझी पण मी माझी स्वतःची मोरणी माझी स्वतःची बोत सोन्याची जी मी मोडून टाकली मला हा लाडकी बहिणीचा फॉर्म भरायचा होता कारण की हो त्यावेळेस माझ्याकडे माझ हो माझ हो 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 माझे फोटो सुद्धा नव्हते आणि माझं आधार कार्ड पण नव्हतं म्हणजे पूर्ण घाण झालेलं होतं आधार कार्ड होतं तर आणि ते तर ते पण आणि त्यात बर्थडे डेट पण खूप मिस्टेक झालेली होती त्यासाठी मी खूप गुटाने केले आणि त्यासाठी पैसे नव्हते माझ्या जवळ तर मी मी खरं सांगते म्हणजे मी अक्षरशः मी दुसऱ्यांच्या घरी भांडे धुणे करण्यासाठी गेले कारण माहिती का आणि तिथं पण मी काम केलं बघा तिथं पण दोन तीन दिवस मी काम केलं त्यात माझा मुलगा छोटा तो तेव्हा दोन वर्षाचा होता नाही सॉरी तीन वर्षाचा होता तो तर तो तीन वर्षाचा होता त्यात त्या सांभाळून भांडे धुणे लोकांचे करणं आणि मग खूपच मला टेन्शन यायला लागलं मग मला असं वाटलं की मी आता भांडे धुणे करते पण ठीक आहे पण मग आपल्याला लवकरात लवकर पैसे कसे मिळून तर त्या आता जिथं भांडे धुणे करत होते मी ठीक आहे पण ते अबाया म्हणत होते की तुम्ही जेव्हा महिनाभर काम कराल तेव्हा तुम्हाला पैसे मिळेल मग त्या टेन्शन मुळे माझ्याकडे जी छोटी होत होती माझी लग्नाची आणि माझी जी मुळणी होती ठीक आहे सोन्याची ती सुद्धा मोडा आहे तर आता माझ्याकडे ही पोत आहे पण ही नकली ठीक आहे ठीक आहे बघू शकता तर ही नकली ठीक आहे मला याचं काही वाटत नाही मला मला काय वाटतं की ठीक आहे बाबा आपले जे काही मोडले ठीक आहे सोनं वगैरे काही नाही आपल्याला घरामध्ये आपलं आपले जे माझे जे हजबंड आहे ना ते खूप चांगले आहे ते मला खूप जीव लावता म्हणजे ते मला खूप सपोर्ट करता ठीक आहे म्हणजे सपोर्ट म्हणजे कसं माहिती का मी एक शिक्षिका आहे मी माहिती का स्टु स्टुडंटला शिकवते म्हणजे मी कोचिंग वगैरे घेत असते आणि मी दुसऱ्यांच्या कोचिंग मध्ये जाते शिकवण्यासाठी आणि तिथं मी त्यांना शिकवते ठीक आहे तर बघा हा मी माझा परिचय करून दिला माझं नाव निकिता दांडगे मी राहणार संभाजीनगर ठीक आहे तर बघा हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश हा एकच आहे की लाडक्या बहिणींपर्यंत जे पैसे आतापर्यंत पोहोचले नाही तर मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला आतापर्यंत किती हप्ते आले आणि किती नाही आले तर ज्यांना पैसे मिळेल मी त्यांच्यासाठी नक्कीच प्रयत्न करेन आणि व्हिडिओ टाकील की तुम्हाला हे पैसे काय केल्याने मिळेल ठीक आहे तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट करावं लागणार आहे परत जेणेकरून तुम्हाला हे पैसे मिळतील ठीक आहे आणि तुम्हाला कुठे जावं लागेल कोणत्या बँकेमध्ये जावं लागेल की तुम्हाला हे पैसे मिळतील रिट तुमचे जे पैसे राहिलेले ठीक आहे तर त्यांना आतापर्यंत कोण कोणा बहिणींना माहिती का दोन किंवा तीन किंवा कुणाकोणाला ते का हप्ता नाही म्हणजे असं झालेलं आहे तर त्या कारणाने आणि तुम्हाला तुम्ही ऐकलं पण असेल माग पुरुषांनी काय केलंय माहिती का म्हणजे फिमेल लेडीज नावाचे आधार कार्ड बनवले अक्षरशः खरंच त्यांनी मुलींचे मुलींच्या नावाचे आधार कार्ड बनवले आणि लाडकी बहीण पैशाचे लाडकी बहीण योजनेचे पैसे उचलले त्यांनी माझ्या बोलण्यात थोडीशी मिस्टेक होतीये पण सॉरी बघा समजून घ्या ठीक आहे तर तर तुम्ही चिंता न करता पुढे हा व्हिडिओ ऐका आणि तसंच माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका ठीक आहे बघा आता जे काही आपल्याला तुम्हाला माहितीच आपल्याला मागच्या महिन्यामध्ये पैसे आले होते ठीक आहे कुणा कुणा बहिणींना आले होते त्यांनी मला कमेंटमध्ये सांगा ठीक आहे बघा आपल्याला मागच्या महिन्यात किती तारखेला पैसे आले होते सांगा बरं नमक मला तरी मला असं वाटतं मला तीन ते चार तारखेपर्यंत आले होते ठीक आहे तर मी आता रोज न्यूज पेपर वाचते कारण की बघा माझे पुस्तक पण माझं दिसते तुम्हाला हे पुस्तके म्हणजे मा माझी सध्या मी स्पर्धा परीक्षेची तयारी करते तर थोडासा अभ्यास करत असतं ठीक आहे मुलगा सांभाळून वगैरे सगळं सगळं ऍडजस्ट करून खूप म्हणजे खरंच नाही बयांना खूपच खूपच टेन्शन असतं घरचं करा बाहेर पण जा ठीक आहे परत घरी या परत स्वयंपाक करा सगळं घरचं काम आवरा ठीक आहे जॉब करणाऱ्या बयांना तो खूप टेन्शन असतं बरं तो विषय बाजूला ठेवूया पुढे येऊया आणि मागच्या वर्षी आपल्याला हप्ता जो आला होता ठीक आहे तर तो हप्ता आलेला होता दोन तीन चार चार पाच तारखेपर्यंत आला होता ठीक आहे तर मग आपल्याला ह्या महिन्यात जो हप्ता येणार मग तुम्हाला वाटत असेल की आता केव्हा येणार केव्हा येणार तर टेन्शन घेण्याची गरज नाही एवढ्या एक दोन तीन दिवसामध्ये हप्ता येऊन जाणार आहे कारण की बघा काय झालंय माहिती का जी आदिवासी जमाती ठीक आहे आदिवासी जमातीचा जो काही हे होता निधी म्हणजे जेणे जो काही निधी वितरित केला होता सरकारने तो निधी आपल्या लाडकी बहिणीकडे वळवलेला आहे म्हणजे त्यांचा पैसा आपल्याकडे वळवलेला आहे ठीक आहे तर तो आपल्याला मिळणार आहे ठीक आहे तर मग तुम्हाला चिंता करण्याची गरज नाहीये पेपरला मी ही न्यूज ऐकली होती ठीक आहे आणि तुम्हाला दोन तीन दिवसामध्ये पैसे नक्की येणार आणि हो जेव्हा हे पैसे येणार तेव्हा मला कमेंट म करा की मॅम आम्हाला पैसे आले ठीक आहे आले वरा पण मी तसं व्हिडिओ टाकणार आहे तुमच्यासाठी कारण की बघा अशा खूप बहिणी आहे की त्यांनी म्हणजे कसं एखाद्या दिवसात एखादा पुरुषाने व्हिडिओ बनवता ठीक आहे पुरुष व्हिडिओ बनवता की पैसे आज आले उद्या आले हे सगळं खोटं ना टक्का ठीक आहे पैसे काही आलेले नसता आणि उगच आ, व्हिडिओ टाकत बसतरी किंवा पब्लिकला पण परशाने बिऱ्या पयासुद्धा पर्शन होता ते बार बार बँकेत जाता बार बार चेक करता अकाउंट मग त्यांचे जाण्याचे पैसे खर्च कुठेतरी मला असं वाटतं की जे ये पब्लिक पर्यंत माझ्या बहिणी पर्यंत जे खरंय ते सांगावं आणि मी जे सांगते की तीन चार दिवसामध्ये किंवा दोन तीन दिवसामध्ये तुम्हाला पैसे येऊन जाईल आणि ठीक आहे जेव्हा पैसे येतील तेव्हा मी नक्कीच व्हिडिओ बनवीन की पैसे आले म्हणून आणि तुम्हाला एक प्रूफ सुद्धा दाखवून म्हणजे मला ना पैसे जेव्हा आले ना तर तेव्हा मेसेज येतो तुम्हाला सुद्धा येत असं मेसेज तर आहे मी हा व्हिडिओ यासाठी बनवला होता की ज्या बहिणी ठीक ज्यांच्या पर्यंत म्हणजे त्या बिचाऱ्या काय करत काम वगैरे करता बाहेरचं करता घरचं सुद्धा करता मुलं वगैरे सांभाळून आणि आपल्याला दीड हजार रुपये म्हटलं तर आपल्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे कारण की दीड हजार रुपये हे आपल्यासाठी आपलं निदान आपलं घरातला गॅस तर भरणं होतं ना त्यामध्ये खरंच ना मी हो तुम्हाला सांगते माझ्यासोबत काय घडलं होतं ज्यावेळेस माझे पहिले पैसे आले होते ना लाडकी बहीण योजनेचे त्यावेळेस आज पैसे आले आणि आज संध्याकाळीच माझा गॅस सांभाळा म्हणजे असं झालं होतं आणि त्यावेळेस आमच्याकडे पैसे जात नव्हते मग मी सहज काम चेक केलं म्हटलं अकाउंटला पाचशे सहाशे रुपये तरी होऊन जाईल ऍडजिस्ट आणि कुणाकून दोनशे तीनशे रुपये घेऊन म्हटलं पण झालं काय माझ्या अकाउंटला पैसे आलेले होते लाडकी महिन्याचा पहिला हप्ता मग मी म्हंटल पैसे आले तरी कुटुंबाला मग मी मॅसेजमध्ये गेले बघितलं तर मॅसेजमध्ये आलेलं होतं गव्हर्नमेंटचं ते मेसेज दिसते तुम्हाला तर तो मेसेज आलेला होता मग त्यात मी ते खुश आले होते की मला पंधराशे रुपये आले म्हणून ठीक आहे तर मग ते पैसे असेच गेले दुसऱ्या वेळेचे पण म्हणजे दुसऱ्या वेळेचे पैसे आले तर ते पण घरातच खरंच नाही तांदूळ आणि काही गहू गहुवान वगैरे वगैरे ठीक आहे याच्यातच जाते तर तुम्ही पण मला कमेंट करा तुमचे पैसे कशात जाता तुमचे पण तसेच जात असेल आहे पण ठीक आहे पंधराशे रुपये कि नाही ते आपल्या कामाचे आणि ते आपल्या हक्काचे कारण की आपण वोटिंग केलेली आहे ठीक आहे बघा आता पुढे बघा आता पुढे सुद्धा मी व्हिडिओ टाकेन तुमच्यासाठी ठीक आहे माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा शेअर करा आणि लाईक केल्याशिवाय शेअर प्लीज जाऊ नका ठीक आहे म्हणजे मला खाली कमेंट करा कमेंट तुम्ही जेव्हा कमेंट करता तेव्हा मला समजतं की हो यांना माझी माहिती आवडली किंवा कळली बाबा ठीक आहे तर बघा हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश हा एकच होता की तुमच्यापर्यंत माहिती पुरली पाहिजे आणि तसंच ज्या काही बहिणी आहेत ठीक आहे ज्या बहिणींना जर ज्या काही मी म्हणजे एक तुम्हाला एक सांगायचंच आहे ठीक तू सांगते ज्या काही लाडक्या बहिणी आहे ठीक आहे त्यांच्यासाठी एक स्कीम सरकारने आयोजित केली सध्या अजून जी काही आलेली आहे पण एक दोन महिन्यामध्ये येऊन जाईल ज्या लाडक्या बहिणी ज्यांनी लाडक्या बहिणींचा लाभ घेत आहे ठीक आहे ज्यांना हे पैसे मिळत आहे तर त्यांच्यासाठी एक योजना काढली आहे त्यांना आहे ना लोन मिळणार आहे एक लाख रुपये आहे तर एक लाख रुपये लोन मिळणार आहे आणि जे लोनचे हप्ते आपल्याला भरायची गरज नाहीये ती आपल्या बँक अकाउंटमधून कटणार आहे ते पण कसे जे म्हणजे कसे कटणार आहे माहिती का आपल्याला जे दीड हजार रुपये मिळतात ना दर महिन्याला बाकी फेलीचे तर तेच सरकार तेच कटवून घेणार आहे ठीक आहे त्यातूनच ते कटवून घेणार आहे तर अशी ही अपडेट होती आणि बघा तुम्हाला म्हणजे अड मला असं वाटतं की तुम्ही ती, चिंता न करता बरं काय मिळणार बरं तुम्हाला चिंता करून पैसे आज नऊ दे केव्हा तरी येणारच ना आणि तुम्ही चिंता जरी केली तर त्यात काय फायदा आहे बरं तुमच्या तुम्हाला डिप्रेशन मध्ये जावं लागणार आहे दीड हजार रुपयासाठी दी मानसिक त्रास मानसिक आरोग्य हो आपलं खराब करून घेणं मला मला तर नाही ठीक आहे ते येईल तेव्हा येईल पण तुम्ही खुश राहा आनंदी आनंदी राहा जेवण करा भरपूर जेवण करा आपापल्या तब्येतीवर काळजी घ्या ठीक आहे आता मी व्हिडिओ स्टॉप करते बाय काही कमेंट सॉरी काही प्रश्न असले तर नक्कीच मला कमेंट करा ठीक आहे थँक्यू बहिणी न थँक्यू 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 बाय